नमस्कार. आता अक्षय तृतीयाला सुभेदार आणि किल्लेदार एकत्र आलेले असतात आणि सर्वजण छानपैकी अक्षय तृतीया साजरी करतात, छानपैकी जेवण करतात, गप्पा मारतात, खेळ खेळतात, सगळं आनंदात चाललेलं असतं. पण त्या आनंदावर विरजण टाकायला दामिनी देशमुखचा फोन येतो. आता दामिनी देशमुख रविराजला म्हणते, प्रिया सुभेदार हिला चौकशीसाठी मी बोलावलं आहे, तिला लवकरात लवकर संध्याकाळी चौकशीसाठी पाठवा. तेव्हा रविराज म्हणतो, नाही, ती येणार नाही, मी तिला पाठवणार नाही. ॲडव्होकेट दामिनी देशमुख म्हणते, ॲडव्होकेट रविराज किल्लेदार, तुम्ही एक वकील आहात, तुम्हाला माहीत आहे, तुम्हाला तिला पाठवावंच लागेल. रविराज म्हणतो, तुम्ही मला धमकी देताय का? मी सांगितलं ना ती नाही येणार म्हणजे नाही येणार. आता दामिनी देशमुख आणि रविराज म्हणजे तू तू मेमे होत असते. लगेच प्रिया घाबरते आणि म्हणते, बाबा काय झालं? रविराज म्हणतो, अगं ती दामिनी देशमुख तुला चौकशीसाठी बोलवते. आता प्रिया घाबरते. प्रिया म्हणते, आता कसली हिला चौकशी करायची आहे? प्रिया मनात म्हणते, जर नाही गेली तर महिपत मला खाऊन टाकेल, मला दामिनी देशमुखच्या चौकशी करण्यासाठी जावंच लागेल. ती काय चौकशी करणार आहे, ती काय प्रश्न विचारणार आहे, ते सगळं मला जाऊन बघावंच लागेल. नाही गेली तर महिपत माझी वाट लावेल. रविराज म्हणतो, तन्वी बेटा तू नाही जायचा, अजिबात नाही जायचं तू. आता सगळ्यांनाच काय बोलावं ते समजत नसतं. नंतर परत ही लोकं घरी यायला निघतात, रविराज आणि प्रतिमा. तेव्हा परत दामिनीचा फोन येतो, निघाली का प्रिया सुभेदार? 5 मिनिटात इथे पोच, मला तिची चौकशी करायची आहे. तेव्हा रविराज म्हणतो, नाही निघाली, ती नाही येत आहे, मीच येतोय. आता मात्र दामिनी देशमुखला धक्का बसतो. स्वतः रविराज किल्लेदार इथे येत आहेत आणि तेही कशासाठी? आता रविराज किल्लेदार प्रतिमाला घरी सोडतो आणि डायरेक्ट दामिनी देशमुखच्या ऑफिसमध्ये येतो. ऑफिसमध्ये आल्यावर दामिनी देशमुख म्हणते, या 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 ॲडव्होकेट रविराज किल्लेदार, बसा, तुमचं welcome आहे माझ्या ऑफिसमध्ये. तो म्हणतो, मी इथे बसायला आलो नाही, मला काही वेळ नाही आहे, मी एवढंच सांगायला आलो आहे, तुम्ही माझ्या मुलीची चौकशी करू शकत नाही. ॲडव्होकेट अर्जुन सुभेदारांना सुद्धा तिची चौकशी करायची होती, पण मी करू दिली नाही. मी सुद्धा एक वकील आहे, त्यामुळे फासे कसे टाकायचे हे मला पण कळतं. मी माझ्या मुलीला तो त्रास होऊ देणार नाही. माझी मुलगी फक्त एक साक्षीदार आहे, बस, बाकी काही नाही. तुम्ही ती काही गुन्हेगार नाही आहे तिची सारखी सारखी चौकशी करायला. तेव्हा लगेच दामिनी देशमुख रविराजच्या अंगावर धावून जाते आणि जोरात ओरडते, खेकसते, ॲडव्होकेट रविराज किल्लेदार, मी सुद्धा एक वकील आहे, मी नामवंत वकिलांपैकी एक आहे, पहिल्या 5 वकिलांपैकी. तुम्हाला माहीत आहे मी अजून एकही केस हरलेली नाही आहे. त्यामुळे मी सांगते ना, मला ज्यांची ज्यांची चौकशी करायची आहे त्यांची सगळ्यांची मी चौकशी करणार. रविराज म्हणतो, जर तुम्ही माझ्या विरोधात गेलात ना तर मी तुमची सनद रद्द करून टाकेन. तेव्हा आता दामिनी देशमुखला धक्काच बसतो. ती म्हणते, काय तुम्ही आणि माझी सनद रद्द करणार? रविराज म्हणतो, हो, तुम्हाला माहीत नाही आहे मी अजून किती वकिलांची सनद रद्द केली आहे, तुम्ही तर काय, तुम्हाला असं मी बाजूला करेन. आता मात्र दामिनी देशमुख हादरते आणि रविराज तिथून निघून जातो. आता लगेच दामिनी देशमुख महिपतला फोन करते आणि म्हणते, मी त्या प्रियाला चौकशीसाठी बोलावलं होतं, ती नाही आली, पण तिचा बाप तो ॲडव्होकेट रविराज किल्लेदार आला आणि मला इथे येऊन धमक्या देऊन गेला. आता ना ती जर इथे आली नाही ना तर बघा मी काय करेन. महिपत म्हणतो, मॅडम देशमुखबाई तुम्ही नका काळजी करू, ती प्रिया तिथे येणार म्हणजे येणार, मी आहे ना, माझा शब्द आहे हा. आता इकडे तो लगेच प्रियाला फोन करतो, काय गे टवळे, तुला सांगितलं ना तिकडे जायला, तू गेली नाहीस अजून? तेव्हा प्रिया म्हणते, नाही नाही मी निघालीच आहे. आणि तुझा बाप कशाला गेला होता तिकडे? महिपत विचारतो. तिकडे जाऊन त्या दामिनी देशमुखला ती नेत्याने धमक्या दिल्या आहेत. आता प्रिया म्हणते, अहो बाबा मला कोणत्याच चौकशीसाठी जाऊ देत नाही आहेत, अर्जुनने बोलवलं आहे तरी पण नाही आणि दामिनी देशमुखने बोलवलं आहे तरी पण नाही, आणि तरीसुद्धा मी गेली आहे बाबांना समजलं तर वाट लागेल हो माझी, प्लीज असं नका करू, मी नाही येणार. तेव्हा महिपत म्हणतो, नाही येणार, ठेव फोन, आता मी काय करतो ते बघ. तर आता रविराजने दामिनी देशमुखला चांगली समज दिलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.